Ganpati Bappa Morya, पुढच्या वर्षी लवकर या. 1 2 3 4 गणपतीचा जय जयकार या जयघोषात गणरायाला भक्तिमय वातावरणात निरोप. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या असा जयघोष करत 10 दिवसांच्या गणरायाला भक्तिमय वातावरणात रायगड जिल्ह्यात अनंत चतुर्दशीच्या येथील श्री गणेश भक्तगणांनी निरोप देण्यात आलाय. रायगड जिल्ह्यात 17,359 खाजगी तर 144 सार्वजनिक गणेश मूर्तींचे विसर्जन करण्यात आले. रायगड जिल्ह्यातील पोलीस अधीक्षक यांच्या कार्यक्षेत्रात असलेल्या पोलीस स्टेशन हद्दीत 1,03,024 खाजगी तर 273 असे एकूण 1,03,297 गणेश मूर्तींचे आगमन झाले होते. कोकण आणि गणेशोत्सव हे नाते सर्वाधिक घट्ट आहे. मंदिरात जाऊन दर्शन घेणारे भाविक गणेश चतुर्थीला श्रींची घरोघरी प्राणप्रतिष्ठापना केली जाते. कुणी 5 तर कुणी 10 दिवस उत्सव साजरा करतात. अनंत चतुर्दशीला गणरायाची ढोल ताशाच्या गजरात मिरवणूक काढत या ठिकाणी विसर्जन करण्यात आले. पाऊस नसल्यामुळे गणेश विसर्जनात अडथळा आला नाही, त्यामुळे मिरवणुकीत उत्साह होता. डीजेवर न्यायालयाने कडक निर्बंध लावल्यामुळे ढोल ताशांच्या गजरासह पारंपरिक वाद्यांच्या तालावर नाचत गणेश भक्तांनी आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप दिला. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी जिल्ह्यातील विविध ठिकाणी चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. गेले 10 दिवस बाप्पाच्या आगमनाने वातावरण चांगलेच भक्तिमय बनले होते. विविध सार्वजनिक मंडळांनी राष्ट्रहिताचे तसेच देशप्रेम जागवणारे देखावे उभे केले होते. भजन कीर्तनासह सांस्कृतिक कार्यक्रमाची 10 दिवस चांगलीच रेलचेल अनुभवायला मिळाली आहे. विसर्जन मिरवणूक पाहण्यासाठी भक्तांनी समुद्रकिनारी मोठ्या संख्येने गर्दी केली होती. रात्री 12 वाजेपर्यंत गणेश मूर्तींचे विसर्जन करण्यात आले. वाद्यांना विश्रांती 12 वाजताच देऊन नियमांचे पालन गणेश भक्तांनी स्वेच्छेने केले आहे. खाद्यपदार्थांच्या स्टॉलवरही खवय्यांनी चांगलीच गर्दी केली होती. गणराया आम्हाला चांगले आरोग्य लाभो, आम्हाला सुखी ठेव, आमची भात शेती चांगली होऊ दे, भरपूर पीक आमच्या हाती मिळू दे असे साकडे लाडक्या गणरायाला भक्तांनी घातले आहे. गणपती बाप्पा मोरया, पुढल्या वर्षी लवकर या, 1 2 3 4 गणपतीचा जय जयकार असा जयघोष करत गणरायाला सर्वांनी भक्तिमय वातावरणात निरोप दिला. गणेश मूर्तींचे विसर्जन सर्व कर्मचारी होडीमध्ये गणेश मूर्ती घेऊन खोल पाण्यात विसर्जित करण्याचे काम करीत होते. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी अलिबाग प्रतिनिधी अमोल कुमार जैन.